नमस्कार, सुप्रभात, साईराम, धार्मिक जय साईराम. तर आज आम्ही चाललो आहोत shirdi ला वंदे भारत एक्सप्रेसने आणि आता आम्ही आहोत कल्याण स्टेशनला. 7:13ची ट्रेन आहे वंदे भारत म्हणजे कल्याणला आणि shirdi ला ती आपल्याला 11:30ला, 11:30ला साईनगरला स्टेशनला पोहोचवणार आहे. तर मग धार्मिक, कसं कसं वाटतंय तुला? तुझी इच्छा पूर्ण होते वंदे भारतमध्ये बसण्याची?
चांगलं वाटतं.
हां, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं.
तर मग आता गाडीत बसून पुढचं शूट करूया आपण. हां, जय साईराम.
जय साईराम.
बोलत बोल.
जय साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
आपली आलेली आहे वंदे भारत एक्सप्रेस, मुंबई shirdi साईनगर shirdi, 22223 down. जा, उभा राहा सोनू. धार्मिकची इच्छापूर्ती, वंदे भारतमध्ये बसायचं आहे. <laughs> ये तीन आहे, हीच आहे.
आता पण वंदे भारतमध्ये बसलोय आम्ही. हे इकडनं पण बसलो आणि बसल्यावर असं हे भेटलं, कम्फर्टेबल आहे. आणि खाली पाय ठेवण्यासाठी हे पण आहे, पाणी बॉटल पण दिली, वस्तू ठेवण्यासाठी हे पण दिलं,
न्यूजपेपर आहे.
न्यूजपेपर पण दिलाय.
न्यूजपेपर पण दिलाय.
आणि वरती पण करू शकतो.
मग काय करू शकतो?
हे.
आणि सीट कशी आहे? कम्फर्टेबल आहे?
असं पण.
चार्जर कुठे आहे? Charging point. बंद कर. धार्मिक पार्टे, कसं वाटतंय तुला वंदे भारतमध्ये? हा, एकदम भारी. इकडे बघा, किचन आहे ह्या बाजूला, यांचं कॅफेटरी आहे. इकडनं जेवण आणि स्नॅक वगैरे असेल ते इकडनं पार्सल पुढे करतात. आणि टॉयलेटमध्ये शू आले. <laughs> जा जा, आतमध्ये कशाला येऊ, जा, जाऊन ये, जाऊन ये. आसनगावच्या आसपास पोचलोय आपण.
अशा ऑटोमॅटिक डोअर पण आहे. जर 66, 57, thank you very much. काय आहे?
बघूया ना काय आहे ते. दही आहे, मफिन दिलंय, फ्रूट मफिन, आलू सब्जी यात आहे आणि व्हेज उपमा आहे.
आणि त्यात पराठा.
ह्यात काय आहे बघूया. पराठा असणार. ओके, मेथी पराठा, थेपला. असं हे पर्पल.
ओपन कर मग.
ओके, सॅनिटायझर दिलंय बघू. ठीक आहे. चावी आहे गाडीची.
दातानी तो धार्मिक मम्मी देईल थोडं.
हो, नाईस, छान दिसतंय. हे असं पराठा, हे थेपला आहे. हे काढून ठेवू याच्यात.
टिश्यू घे ते.
ओके, येस. दही, सॅनिटायझर यूज करा. हे उपमा आहे. नाईस. अजून ओके, ही आलू सब्जी आहे.
आलू आलू गायब आहे त्यातनं.
आलू गायब आहे. बघूया ना, आत असेल आलू.
नाही नाही नाही, हाय हाय हाय.
OMG, आहे आहे. स्मॅश करून टाकलंय आलू. ओके, फाईन, ठीक आहे. चांगलं लागतंय. दही कसं आहे? सुरुवात पण केली. अमूल मस्ती.
पुढे जातो.
मी जाऊन येतो.
चल धार्मिक, इथे बसायला पण जागा आहे. हे बघ. चल धार्मिक इकडे, धार्मिक इकडे. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. कडी लाव, कडी लाव, कडी लाव. उघडायचं नाही. इथनं काचेत ना फक्त बघ.
एक ते ड्रायव्हर सीट आहे बॅक साईड. मुंबईला जाताना ह्या बाजूने गाडी पुढे जाणार. मोटरमन आहे तिथे बसलेले. धार्मिकने एक पराक्रम केला, इथलं कडी खोलून आतमध्ये जात होते. कर खाली, कर खाली. हां बस. मग कसं वाटतंय वंदे भारतचा प्रवास करून?
चांगलं.
हां, आता कुठे जाणार आहेस तू?
shirdi.
शिर्डीला जाऊन काय करणार?
saibaba चं दर्शन.
दर्शन घेणार. मोठ्यान बोल ना. काय करणार
saibaba चं दर्शन.
त्यानंतर? हा प्रसाद खाणार. ठीक, चल आपल्या जागी थांबा. ते डब्याला जॉईंट आहे, इथे बसायला पण जागा आहे. बस. काय झालं?
तिथे
इगतपुरी सोडलंय आता आपण. नाशिक रोड येणार आहे. नाशिक नंतर shirdi ना सोनू? चल सीट मला ते उघडून. मग धार्मिक हॅपी ना?
हा.
वंदे भारत एक्सप्रेस
Are equipped with wired vacuum toilet system.
साईनगर शिर्डीला चाललोय आपण बाबांच्या दर्शनाला.
Please press the flush switch available on the panel after use.
चला बाय कर सगळ्यांना, भेटू मग आता shirdi station पोहोचल्यावर.
Also, please don't throw anything in the commode to avoid choking in toilets.
मग तिथे आम्ही फोटो घेऊ आणि मग पुढे shirdi साई संस्थानचं जे गेस्ट हाऊस आहे तिथे आपण रूम बुक केलेली आहे आणि तिथे जाऊन आपलं राहणं, सगळं बॅगेज वगैरे ठेवून आपण बाबांच्या दर्शनाला जाणार आहे. हां, कॅमेरा चल.
इकडे ट्रेनचं अपडेट मिळते. OMG. Yes. आता इथून shirdi 148 किलोमीटर आहे.
किती आहे? इथे वायफाय नेटवर्क पण आहे ना वंदे भारत?
148. हां, आणि त्याच्यावर अपडेट्स पण येत आहेत.
हां,
नेक्स्ट स्टॉप आहे साईनगर shirdi. डेट ट्रेन आणि
147 किलोमीटर आहे आणि स्पीड कितीच आहे? 102, 105चा स्पीड आहे.
105, 105, 102चा स्पीड आहे. ओके, 147 स्पीड कमी जास्ती होतो. 108 नाशिक.
आणि मॅक्स टू मॅक्स 110च्या स्पीडनी चालते गाडी.
105 सेक्शन.
ते झोपायसाठी नाही आहे.
माहिती खाण्यापिण्यासाठी पण.
हां,
असं नाही, इथून कॉर्नर.
हे आहे Sainagar Shirdi railway station. Sainagar Shirdi railway station. तिकडे गाडी थांबली. आता आपण ब्रिज क्रॉस करून स्टेशनच्या बाहेर ऑटो असतील, हे ऑटो पकडून आपण भक्तनिवासला जाणार आहोत. चल धार्मिक. तर इथे पोचलो मी आता भक्तनिवासला. हे अशा बिल्डिंग्स आहेत. साईनगर स्टेशनपासून साधारण 5 किलोमीटर आहे भक्त निवासस्थान. श्री saibaba संस्थान ट्रस्टचं आहे आणि ही बिल्डिंग F म्हणून आहे. एफमध्ये आम्हाला 33 नंबर मिळाला रूम. बघा, खूप छान झाडं लावलेले आहेत. अशा आजूबाजून बिल्डिंग्स आहेत सगळ्या. मस्त गार्डन बनवलं आहे दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये. त्या बाजूला असं खूप मोठं प्रिमायसेस आहे आणि इथे भक्तांची राहण्याची व्यवस्था आहे. फक्त 250 रुपये तिघा जणांचे. भक्तदान जीवन आहे. एफमध्ये पोचलो.
असं आहे बिल्डिंग. लिफ्ट वगैरे आहे, पण आपण स्टेअरकेसनी जाऊया. चल धार्मिक पटापट. ही पहिल्या माळावरती आपली रूम आहे, 33 नंबर. अशा खोल्या आहेत सगळ्या. F33. तर बघा, हा रूम आहे आपले, 3 बेड आहेत इथे. चप्पल का इकडे बाथरूम, टॉयलेट, बाथरूम इकडे साफसूफ आहे एकदम. आणि इथून ही गॅलरी, इथनं दिसतंय गार्डन. खूप छान असं प्रिमायसेस आहे आणि रूम पण एकदम छान आहेत, बेड पण छान आहेत. नॉन AC room घेतलेली आहे साधी. 250 रुपये भाडं आहे दिवसाचं. चला, धार्मिक रूम कसा आहे? मस्त आहे ना? चल ठीक. भक्तनिवास इथे हे भोजनालय आहे. आता आम्ही जेवण घेतलं, हे मोफत जेवण आहे. त्यामध्ये डाळ भात, चपाती, 2 भाज्या आणि एक गोड पदार्थ आहे. अशा प्रकारे भक्तजन बसलेले आहेत इथे हॉलमध्ये. मोफत सेवा आहे ही. अशा प्रकारे. तर हे प्रसादालय आहे. इथे आता आपलं दुपारचं जेवण झालं, महाप्रसाद घेतला आपण आणि आता आपण चाललो आहे दर्शनाला. ॲक्च्युली दर्शन करून प्रसाद करायचा असतो, पण आपल्याला उशीर झाला. इथे येऊन थोडं फ्रेश वगैरे होऊन जेवणाचा टाईम झालेला आहे, साधारण 2 वाजलेत. तर हे बघा, हे लाईव्ह दर्शन बाबांचं. तर चला आता आपण जाऊया मंदिराकडे. मंदिरात फोन अलाउड नाही आहे, तर फोन तिथे जमा करावा लागेल. तर ते फोन कुठेतरी लॉकरला ठेवून आम्ही दर्शन घेऊन येऊ.
तो मोठा पुतळा होता ना saibaba मंदिर वरती आहे.
saibaba मंदिर आहे, आता आपण चाललो दर्शनाला. या ठिकाणी आपण चप्पल काढले होते आणि प्रसाद घेतला. मोबाईल पण इथे जमा केले होते आणि आपण इकडे हे saibaba संस्थानचं इथे दर्शन रांग लागते गेट नंबर 7 आणि 8ला.
फ्री
त्या 7 आणि 8 मधून एंटर करायचं, तर ते फ्री दर्शन इकडनं लाईन सुरू होते.
फ्री
आणि हे या बाजूला saibaba मंदिर आहे. आता आपण saibaba मंदिराचं जे आजूबाजूचा परिसर आहे, मार्केट आहे, बाबांची चावडी आहे, मारुती मंदिर आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत दर्शनाला. चला मग. धार्मिक कंटाळलेला आहे, पाय दुखत आहेत चालून चालून दर्शनासाठी. हा वाटलं दर्शन लवकर होईल, पण उशीर झाला.
AC पकडून जातो.
बाबांचा भव्य दिव्य पुतळा असा हा shirdi मध्ये उभा केला आहे नगरपालिकेने. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि इकडे एक पालखी आहे, पालखी सोहळ्याचं एक चित्र आहे. या बाजूला मंदिर आहे बाबांचं. आणि आता आपण चाललो चावडीकडे, बाबा जिथे बसायचे. हा सेल्फी पॉईंट आहे इथला, love Saibaba, I love Saibaba. हे गार्डन आहे बाजूला असं. हे आहे shirdi तलं मेन मार्केट, मंदिराच्या बाजूलाच आहे. हे बाजूला मंदिर आहे आणि इकडे मार्केट आहे. वेगवेगळे प्रसादांची दुकानं आहेत, फोटो, कटलरी आयटम्स हे सगळे मिळतात इथे. हे प्रत्येक गल्लीत असा बाजार आहे आणि लोक इथे काही ना काही खरेदी करून आपल्या मित्रमंडळी म्हणा, नातेवाईक म्हणा, सगळ्यांना काही ना काही घेऊन जातात shirdi वरून. साई मंदिर आपलं आणि मार्केटमधलं जस्ट बाजूने दिसेल तुम्हाला इथे साई मंदिर. पुढे ते दिसतंय तिकडे चावडी. तर हे साई मंदिराच्या बाजूला आहे चावडी बाबांची आणि ही द्वारकामाई. दोन्हीकडचं आपलं दर्शन झालं आहे आणि आता आपण बाहेर आलो. आतमध्ये बिलकुल परमिशन नाही आहे फोटोग्राफीसाठी, 500 रुपये दंड आहे आणि कारवाई पण केली जाते. तर आपण बाहेरून शूट करतोय बघा. बाजूला हे मार्केटचा परिसर आहे. हे आहे चावडी आणि द्वारकामाई. धार्मिक दर्शन घेतलंस ना चावडीमध्ये द्वारकामाईचं? मम्मी कुठे गेली? हे बघा, हे असं गार्डन आहे इथे. पाणी पडते आता, पाणी पडताना दिसेल तुम्हाला मटक्यातून. आणि इकडे गार्डन, इकडे दुकानं. आणि आता आम्ही चाललो आहे भक्तनिवासला, आम्ही जिथे रूम बुक केलं आहे त्या ठिकाणी. तर हे मंदिरापासून भक्तनिवास साधारण एक 3-4 किलोमीटर आहे. तर रिक्षा 50 रुपये घेते. ठीक आहे. आरती सुरू झाली संध्याकाळची. रजतळी आरती सुरू झाली. आता आम्ही आरती करूनच जाणार आहेत ना. भक्ता विसावा आरती साई बाबा जया मन नंद स्वरूपी राहे दंग मुमुक्षु जनादारी.
हे shirdi तलं खंडोबा मंदिर, श्री सद्गुरू छोटे बाबा तपोभूमी मंदिर. इथे पहिल्यांदा साई येथील जे पुजारी आहेत खंडोबा मंदिरातील म्हाळसापती, ह्यांना प्रथम ते दिसले, म्हणजे गाडीतनं उतरले इथे पहिल्यांदा आणि छोटे बाबा म्हणून या साई म्हणून त्यांचा उल्लेख केला आहे या मंदिरामध्ये. तेव्हापासून त्यांचं नाव साई म्हणून उद्गारलं जातं असं इथे लिहिलेले पण आहे इतिहास, त्यामध्ये असा उल्लेख आहे. तर हे खंडोबा मंदिर आता दर्शन घेऊन आम्ही इकडनं बाहेर आलो आहे. ओम साईराम. तर आता हे दिवसभरात आमचं shirdi तलं फिरणं पण झालेलं आहे, सगळ्या ठिकाणी दर्शन पण झालेलं आहे आणि आजची ते आमची shirdi वारी इथे दर्शन समाप्त होतं आहे. तर संध्याकाळी आम्ही निघणार आहोत, 11 वाजता बस आहे आमची. तर आता आम्ही इकडनं चाललो आहोत आमच्या भक्तनिवास, जिथे आम्ही रूम बुक केले त्या ठिकाणी. तर मग चला, धार्मिकला भूक लागली आहे, तर इथे नाश्ताला घुसला आहे धार्मिक. आता बघू काय ऑर्डर केलं आहे ते. उडुपी रेस्टॉरंट आहे, साई कृष्णा म्हणून उडुपी हॉटेल. साई या ठिकाणी. धार्मिक काय ऑर्डर केलं आहे? मसाला डोसा. अरे mummy,
Veg pizza, veg sandwich.
Veg sandwich. Okay. धार्मिकचा मसाला डोसा आलेला आहे. हा, आता मसाला डोसा तू डोसणार आहेस ना? हा, मग डोस. <laughs> बघ, सँडविच पण आलेलं आहे आणि हा डोसा डोसतो आम्ही. अरे चल धार्मिक, तर मग आता आपला प्रवास परतीचा प्रवास shirdi वरून स्लीपर कोच बुक केले, तर आम्ही इथे झोपणार आरामशीर. हां चला, AC आता AC बंद करू आणि अंगावर घ्यायला काय नाही.
ती माझी
अरे माझी पिंक कलरची ओढणी.
तर मग धार्मिक, मग आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काय करा, लाईक हां, कुठला चॅनल आहे आपला?
लागतच नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Kokani DP blog.
Kokani DP blogs. काय करा?
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
ओम साईराम.
ओम साईराम.
मोठ्याने बोल, ओम साईराम.
ओम साईराम.
चला, बाबांचं लास्ट दर्शन. इकडे पोचला धार्मिक अंबरनाथ?
जवळ.
पोचलास अंबरनाथ?
इकडे. काय मुलगी वाटतंय तू, मुलगी वाटतंय आता पण मुलगी वाटते. इकडे इकडे पोहोचलास धार्मिक, पोहोचलो अंबरनाथला, पोहोचलो अंबरनाथ स्टेशन. कर्जत गाडी पकडली कल्याणहून.
माथे से लगा लूं हाथ, छू के मैं पैर तेरे हो।